राज ठाकरे आणि आमची विचारधारा ही सारखी आहे, योग्य वेळी योग्य निर्णय होतील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी हे उत्तर दिलंय. तर राज ठाकरे यांच्या आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाही, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिलेली होती.
ठाकरे एमएनएस महायुति में शामिल हो रही है एनडीए में।
एनडीए में।
राज ठाकरे जी अभी हमारे एक विचारधारा वाले हैं, एक ही विचार के लोग हैं हम लोग सभी लोग, और इसलिए निश्चित रूप से योग्य निर्णय होगा.
मराठी माणसाच्या हक्कांसोबत आज एक हिंदुत्वाची भूमिका ही त्या ठिकाणी मनसेने घेतली आहे, त्यामुळे त्यांच्या आणि आमच्या भूमिकेत फारसं अंतर राहिलेलं नाहीये. बाकी मग निवडणुकीत काय करायचं आहे वगैरे याच्यावरनं इन्फरन्सेस काढता येणार नाही. या गोष्टी चर्चेच्या असतात, तपशिलाच्या असतात, त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय होऊ शकतात.